भारतीय शिक्षणव्यवस्थेच्या शालेय स्तरावर प्राथमिक ते उच्च माध्यमिक जवळपास 25.57 कोटी (2021-22 नुसार) मुलं शाळेत शिकतात आणि त्यांच्याकडे प्रंचड अशी प्रतिभा व क्षमता आहे, पण तिला न्याय देणारी व्यवस्था ही मजबूत नसून ती देखणी असल्याने भविष्यात या पिढीचे शारीरिक व मानसिक भवितव्य असेल यावर प्रश्नचिन्ह. नक्कीच आहेत, पण आपण जर शारीरिक शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला व ऑलिम्पिक चळवळीचा पाया रुजवला तर या पिढीचे आरोग्यदायी भवितव्य टिकवता येईल. चला तर मग यावर तुमचं मत काय? आम्हाला नक्की कळवा. bharatkoli8806@gmail.com किंवा कमेंटद्वारे आपले मत कळवा. भरत कोळी खेळाडू ते हा प्रवास सुरू राहील.